नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर सव्वा वाटीचा आज आपण नैवेद्य म्हणजे sheera करणार आहोत. तर एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काजू आणि बेदाणे व्यवस्थित असे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सव्वा वाटी मी रवा इथं घेतलेला आहे. ज्या वाटीनं मी आहे ना बेदाणे टाकले बघा, त्याच वाटीनं सव्वा वाटी इतका रवा मी घेतलेला आहे. आणि रवा छान भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये एक केळ मी तर कट करून टाकत आहे. तुम्ही जास्त बारीक केलं तरी चालेल, पण मी रवा भाजत भाजतच ह्याला कशा पद्धतीनं बारीक करते ते तुम्ही पहा. तर अशा पद्धतीनं जर ना केळ बारीक केलं ना तर पूर्ण रव्याला पण त्या केळाची टेस्ट लागते. तर त्यामुळे मग मी अशीच करत असते. तर प्रसादाला आहे ना हा sheera खूप छान लागतो आणि सव्वा वाटीचा जो प्रसाद आहे हा आपला, तर साधारण 15 ते 20 लोकांसाठी आरामात एवढा बास होतोय. तर अशा पद्धतीनंच मी करत असते आणि वेगळ्या पद्धतीनं पण आपण साधा sheera जो करतोय तो पण मी करत असते. तर ऑप्शनल म्हणून इथं मी केशर टाकलेलं आहे, तुमच्याकडे असलं तर टाका, नसलं तर चालते, तरी पण आपला हा sheera खूप छानच होणार आहे. त्याच्यानंतर मी मगाशीच तुम्ही पाहिलं होतं की साईडला दूध गरम करत ठेवलेलं होतं. तर इथं मी साधारण पहिल्यांदा 2 वाटी होईल इतकं दूध टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा रवा व्यवस्थित असा मिक्स केला. रवा छान असा तांबूस रंगाचा झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर मी अजूनसुद्धा इथं साखरेचा वापर केलेला नाही आहे आणि ह्याच्यावर झाकलेलं पण नाही आहे. तुम्ही पाहू शकताय, जोवर ह्याच्यामध्ये सगळीकडं दूध पसरलं जात नाही तोवर मी ह्याला व्यवस्थित हलवलं. पुन्हा थोडंसं दूध ह्याच्यामध्ये टाकलं आणि मगच ह्याला झाकून एक 5 ते 10 मिनटं ठेवलं. पुन्हा छान असं मी ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि ती पण छान अशी आता इथं मिक्स करायची आहे. फक्त मी इथं साखरच टाकलेली आहे, वेलदोडे अजून मी इथं टाकलेले नाही आहेत. वेलदोडे मी कधी टाकते ते तुम्ही बघा, जेणेकरून आपल्या वेलदोड्याचा जो वास आहे तो पण आपल्या शिऱ्याला व्यवस्थित राहील आणि गरम गरम ह्याच्यात वेलदोडे टाकले ना तर त्याचा वासही राहत नाही. छान असं मिक्स करून घेतलं, पुन्हा एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवलं आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या, गाठी तशा राहतच नाहीत पण केळामुळं आपल्याला तसं वाटतंय, त्यामुळे आपण व्यवस्थित ह्याला सुटसुटीत असं फोडून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा मी झाकून ठेवलं गॅस बंद करून आणि थोडंसं कोमट झाल्यावर त्याच्यात इथं वेलचीची पूड मी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करते. एकदम कोमट झाला होता sheera, त्याचवेळी मी इथं वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे. छान असं फोडून घेतलं आणि पुन्हा ह्याच्यामध्ये तुळशीचं पान, मंजुळा वगैरे ठेवला. ह्याशिवाय जो आपला sheera आहे, प्रसाद आहे तो अधुराच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.